हाय मित्रांनो, आजचा ब्लॉग आमच्या आदिवासी ठाकरांची भाषेत असणार आहे. 2 दिवस झालं घरात कोणीच नाही, मग एकटाच आहो. सगळे कामावर काय लागतं घरातले. आता पाणी तापाय ठेवलं आहे, आग पेटवली, चूल पेटवली, म्हणजे तेच चूल पेटवली. तुम्ही इकडे बघू शकतात, भिजत आले. इकडे भांड्याचा ढिगार आहे, अजून पाणी भरलं आहे. अंड बाकीत बाकीचं अजून आवडा भांड्याचं करकट काढायचं आहे, अजून नाश्ता करायचा आहे. पाणी उकळाचा. तर आज नाश्त्याला मक्का बनवणार आहे, मक्का. ओके. मित्रांनो, टाइम झाला आहे 8:11. लवकर उरकायला लागेल, अजून ऑफिसला जायचं आहे. आपण मक्का सोलून घेऊ. एक राहू दे, संध्याकाळ एवढंच भरपूर होतं. तर मक्का तोडून सोलून झाला. टोपशी लागल थोडीशी, मच्छी लागल. टोपशी कसायला लागले मग ती टोपशी कसायची ते. पाणी आपल्याला मीडियम घ्यायचं आहे. मक्याला उकळायला जागा भेटेल आवडा. एक मका पडला, धुवायला लागला. ओके. एवढं नेमकाच पाणी घ्यायचं. आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ.
तर मित्रांनो, आपलं मकू कुडून झाला. आता फटाफट अजून दिवाबत्ती करायची. दिवाबत्ती झाली. बापरे, 9 वाजत आलं. ओके. तर मग आपण आधी काढून जाऊ एक थाटात थोडंसं थंड व्हायला. त्यानंतर एक छोटीशी बारकी टोपशी. आता एक एक दाणा सुरुवातीला एक दोन रांग काढायची, नंतर मग एक एक काढायची. आपण बघू ते. अशी मधले एक दोन रांग काढायची, त्याच्यानंतर मग सरसकट अशी बरोबर येतात सगळ्या हातात पूर्ण. दाणा काढून झाला, योग ठेला आहे, टाईम होईल. तर थोडा आपण मसाला घालू. आणि थोडासा बारका मीठ. थोडासा लिंबू. लिंबू आता कापायला लागेल. झाकण आणि मिसळून जाऊ. आता नाश्ता तयार आहे. आता फक्त खायचं आहे आणि पळायचं आहे कामाला. आता भूक लागली. धर. नाश्ता तयार आहे, आता खायला.
या नाश्ता.